नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता मी मुक्काम पोस्ट मुंगशी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी नवीन एक शेळी त्यांनी खरेदी केलेली आहे. त्या शेळीबद्दलची माहिती आपण जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
मी सचिन धनाजी क्षीरसागर, राहणार मुंगशी वा, शेतकरी.
बरं, आता ही शेळी जी आहे ना, आपण कुठनं खरेदी केली आहे?
ही मुरुड बाजारावरून आणली.
मुरुड बाजारावरून.
हा.
ह्या शेळीच्या मागं?
ही दोन बकरी ती.
ही दोन बकरी आहेत काय?
हा.
दोन्ही पण बकरी बिटलची वाटते.
हा, बिटलची ती.
बरं, शेळी थोडी जरा क्रॉसमध्ये वाटते.
क्रॉसमध्ये. हा.
मुरुडवरून आणली आणि आणून किती दिवस झाले?
एक महिना झाला.
एक महिना झाला.
हा.
बरं बरं, आणून एक महिना झाले.
हा.
एक महिन्यात सांभाळ हिचा कसा केलाय काय ती सांगा.
ते आपल्या घरच्या शेळ्यासारखं सांभाळलं, असं काय बदल काहीच नाही.
बांधूनच ना पण?
हा, बांधूनच.
हा.
कधी असं सवड असली तर आपल्याला एक तासभर इथं घरच्या शेतातच चारलेली ती.
बरं बरं, नाहीतर कायम बांधून.
हा.
ह्यांना काय खुराक वगैरे काय?
खुराक काय ज्वारीच तेवढी. ते मळणी मिशन असल्यामुळे ज्वारी.
ज्वारी. हां, पूर्ण ज्वारी.
हा.
शिळी आणि दोन बकरी कितीला मिळाली?
इथं येस तर 35,000 गेलो बाबा.
35,000 रुपये.
हा, पोच झाली इथं.
बरं, बऱ्याच जणाला जरा किमतीच्या बाबतीत ही काय वाटलं काय ती सांगा की.
आता जी काय जाणकार आहे ते स्वस्त लागली म्हणते ते.
बरं.
जी नवीन बघणार आहे ते म्हणते ती महाग लागली.
पण तुम्ही आणली खास कारण त्याचं काय सांगा की.
ती पहिल्या दिवशी शेळ्या होत्या.
बरं.
त्याचं बकरं 8, 9, 10 हजाराच्या पुढे जात नव्हतं.
हां हां हां.
आणि पाट 7-8 हजाराच्या पुढे जात नव्हते.
बरं बरं बरं.
मग त्यांना खाणं सांभाळणं तेवढंच होत होतं.
हं.
पण ह्याला पैसे जास्त येतात, कमीत कमी 10-15 हजाराच्या पुन्हा जात आहे.
बकरं का?
हा.
वजन वाढतंय का?
हा, वजन वाढतंय.
बरं, शेळीबद्दलची काय माहिती? दूध जास्त देते आपल्या शेळ्यापेक्षा का?
हा, दुधाला पण जास्त आहे ना, खात बी खायला पण चांगले आहे, काय पण टाका खाते ते असं.
बरं.
हा.
कडबा पण टाकताय तुम्ही?
वाळा कडवा पण आणलं तर खाते त्या, आवर्जून खाते त्या आवडीने.
बरं बरं बरं. ठीक आहे, छान आहे माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.